डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. सी न्यूजच्या बातमीमुळे दिव्यांग दाम्पत्याला न्याय मिळालाय. राहुरी तालुक्यातील कनगरच्या दिव्यांग दाम्पत्य अशोक कारभारी घाडगे आणि त्यांची पत्नी यांना फसवून त्यांची छत्तीस गुंठे शेतजमीन नावावर करून घेण्यात आल्याचा आरोप घाडगे दाम्पत्यानं केला होता. या प्रकरणी त्यांनी राहुरीचे तहसीलदार नामदेवराव पाटील तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना भेटून आपली कैफियत मांडली होती. ही बातमी सी न्यूज मराठीनं प्रसारित केली. सी न्यूज मराठीच्या बातमीच्या माध्यमातून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटली आणि त्यानंतर आज तेवीस जानेवारीला दिव्यांग दाम्पत्य घाडगे यांना त्यांची जमीन परत मिळाल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. त्यांनी सी न्यूज मराठीचे आभार मानले.
पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी माझी जमीन खरेदी केली होती होती मी ती मला मिळाली. तर नरेंद्र नानासाहेब नालकर बाळू छत्तीस गुंठे.
कोणी खरेदी केली होती? किती जमीन होती? आणि तुमच्या कधी लक्षात आलं ते?
हा सोळा एक दोन हजार चोवीस पंचवीस.
कोणाला भेटले तुम्ही?
हां,
कोणाला भेटले तुम्ही त्यासाठी?
तहसीलदार साहेब, पोलीस, तलाठी साहेब यांना भेटलो आणि हे गायकवाड साहेब आणि यादव साहेब यांना भेटलो. यांनी मला सहकार्य केले, याच्याबद्दल धन्यवाद. शिव न्यूज यांनी बातमी लावली.
त्यांच्यामुळे आज तुम्हाला जमीन परत भेटली.
हा, परत मिळाले. आभारी, धन्यवाद.
दिव्यांग घाडगे दाम्पत्याला जमीन परत मिळवून देण्यासाठी तहसीलदार नामदेवराव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हवालदार राहुल यादव, सूरज गायकवाड, कनगरचे सरपंच सर्जेराव घाडगे यांनी मोलाचं सहकार्य केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.